महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एप्रिल आणि मार्च महिन्याचे मानधन येणार. कमलताई परुळेकडून यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. दरवर्षी एप्रिल महिन्याचे मानधन उशिरा होते, कारण नवीन बजेट व्हावे लागते, मग पगाराचा खर्च घालवायचा असते. गेल्या वर्षी निवडणुकावर डोळा ठेवून मानधन वेळेवर झाले होते, मते पाहिजे होती ती दिल्लीत. आता तुमची काळजी सरकार कशाला करेल? चौकशी करता समजले की एप्रिल महिन्याचे मानधन तीस एप्रिलला होईल. कठीण आहे पण सोसावे लागेल. एक ते पाच मुले अंगणवाडीत असणारी अंगणवाडी हलवली जाईल किंवा बंद केली जाईल अशी बातमी ऐकून अनेक जणी घाबरून मला विचारणा विचारत होत्या. सरकारने आता सर्वे मागितलाय ऑफिसकडे, मग ठरवतील काय करायचे ते. खरं तर नवीन कर्मचारी भरले तेव्हा काही जणींची सोय झाली असती, पण एवढे डोके महिला बालकल्याणाला कुठे? आपण एकही बाईची नोकरी जाता कामा नये असे सरकारला कळवले आहे. दोन हजार अठराला एक युनियन सरकारकडे केस केली होती, त्यात कोणतीही योजना बंद करताना कोर्टाची परवानगी घ्यावी लागते असा निर्णय झाला आहे. त्याचा फायदा आपण घेऊ शकतो. तरीही सर्वेतून सुटलेली मुलं, महिला, किशोरवयीन मुली शोधत राहा. गावात एखाद्या वाडीत मुले मिळणे शक्य असेल तसा लेखी प्रस्ताव प्रकल्पाला द्या. इकडे पण कळवा. नोकरी टिकवण्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. वर्गणी लढा निधी जमा करून वेळेवर युनियनच्या खात्यात भरा. लढेंगे जितेंगे. कमल परुळेकर.